Audio Jungle. Audio Jungle.
मागील दोन दिवसापासून संपूर्ण नांदेड जिल्ह्यात आणि आसपासच्या परिसरात ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि याचाच फटका संपूर्ण परिसराला बसला आहे. इतकंच काय तर एक मृतदेह नेण्याकरिताही गावकऱ्यांना आपला जीव मुठीत धरून मार्ग काढावा लागत आहे. आपण बघू शकता, संपूर्ण अंत्ययात्रा त्याच्या अंतिम ठिकाणी पोहोचविण्याकरिता इतक्या तीव्र गतीने वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहात जीव धोक्यात घालून गावकरी मंडळी अंत्ययात्रा त्यांच्या अंतिम ठिकाणापर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न करीत आहेत. नांदेड जिल्हा आणि परिसरात खूप भीषण परिस्थिती आहे. दोन दिवसात झालेल्या ढगफुटीमुळे अनेक गावाचा संपर्क तुटला आहे आणि त्यामुळे संपूर्ण गाव अंधकारमय आणि मुख्य शहरापासून त्यांचा कॉन्टॅक्ट संपर्क तुटला आहे. तरी प्रशासनाने याची योग्य दखल घेऊन तात्काळ कारवाई करावी. हाती आलेल्या बातमीनुसार स नांदेड जिल्ह्याच्या परिसरात एन डी आर एफ आणि प्रशासनातर्फे पुरवण्या जाणाऱ्या सर्व सुविधा कार्यरत होतील आणि काही ठिकाणी एन डी आर एफच्या टीम पोचल्यासुद्धा आहेत. तरीसुद्धा ही भीषण परिस्थिती बघून आपणास गावाच्या परिस्थितीचे आकलन करता येईल. परिस्थिती इतकी भीषण आहे त्याची जाणीव आपणास व्हावी करिता सदर व्हिडिओ शेअर करीत आहे. आपण पहा H R D news, like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच बातम्या मिळवण्यासाठी आमच्याशी जुडण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.